1चा वर्ग, 6चा वर्ग, 15चा वर्ग, 3, सॉरी, 3चा घन, 8चा घन,
1. 36. 225. 27. 8चा घन 512.
512. 10चा वर्ग,
10चा वर्ग 100.
100. 8चा घन,
8चा घन 512.
512.
12.
1 ते 10मध्ये किती मूळ संख्या आहेत?
4.
4. 91 ते 100मध्ये किती मूळ संख्या आहेत?
1.
61 ते 70मध्ये?
2.
कोणकोणत्या?
63, 61, 67.
61, 67. Very good. 21 ते 30मध्ये ज्या मूळ संख्या आहेत त्यांच्यामधला फरक किती?
21 ते 30 मध्ये 6.
कितीचा?
6.
6चा. Very good. त्यानंतर 51 ते 60 यामधल्या ज्या मूळ संख्या आहेत त्याच्यामधला फरक किती?
6.
41 ते 50 यामधल्या ज्या मूळ संख्या आहेत त्यांच्या एकक स्थानाची बेरीज किती?
11.
11. Very good. कोणकोणत्या मूळ संख्या आहेत त्याच्या?
41, 43, 47.
41, 43, 47.
47.
Very good. 71 ते 80 यामध्ये ज्या मूळ संख्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत?
71 ते 80, 71, 73, 79.
Very good. 71, 73, 79. 21 ते 30 यामधली जी मूळ संख्या आहे आणि 91 ते 100 याच्यामधली जी शेवटची संख्या आहे त्या कोणकोणत्या आहेत?
ते 23, 29, 97.
23, 29 आणि 97. 21 ते 30 मधली जी पहिली मूळ संख्या आणि 91 ते 100 मधली जी मूळ संख्या यांची बेरीज किती येईल?
21 ते 30
21 ते 30मध्ये कोणती पहिली?
1 23.
आणि 91 ते 97मध्ये शेवटची कोणती?
97.
97. त्यांची बेरीज किती?
120.
120. Very good.